तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मिरची रोपांची लागवड कशी करायची आणि मिरचीचं रोप कसं असायला पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कारण बरेच जण विदाऊट बुकिंग मिरचीचे रोपं आणतात, रोपांचं वय जास्त असतं, लागवड करताना व्यवस्थित काळजी घेतली जात नाही आणि अंगठ्याने रोपं लावून दाबली जातात, त्याच्यामुळं रूट कॉइलिंग होण्याची जास्त प्रमाणात भीती असते. तर लागवड कशी करायची आणि पाणी त्याला किती द्यायचं या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे आपले रोप आहेत. आपण जरा थोडीशी मोठी कुल्फी नर्सरीला वापरायला सांगितली होती. आपल्या रोपाची किंमत जरा जास्त गेली, हे एक रुपये पंच्याहत्तर पैशाला आपल्याला रोप पडलेलं आहे. कारण कोकोपीटची तुम्ही हुंडी बघू शकता, जरा थोडीशी जास्त खोल आहे. याचा फायदा असा आहे की मुळी वाढण्यामध्ये आपल्याला त्याचा बेनिफिट चांगला होत असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, नर्सरीवाला या ट्रेचे पैसे जास्त घेण्यामागचं कारण यामध्ये कोकोपीट जास्त बसतं, कारण बियाण्याची किंमत सर्व ठिकाणी तेवढीच जाते. ट्रेची किंमत आणि कोकोपीटची किंमत वाढल्यामुळे रोपाची किंमत जरा थोडीशी वाढते. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही मुळांचा विकास पण व्यवस्थित झालेला आहे, कॉइलिंगचा आपल्याला जास्त काही प्रॉब्लेम दिसत नाही आणि रोप असं ठोमदार जोमदार बनतं. लागवड करताना कशी करायची त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पुढे घेत आहोत. तर लागवडीपूर्वी मल्चिंग पेपर गच्च असणं आवश्यक आहे. आपण बेड व्यवस्थित केल्यामुळं मल्चिंग पेपर तुम्ही बघू शकता एकदम मातीला चिटकून आहे. बऱ्याच जणांचा ह्या गॅप राहतो, असे पेपरच्या आतमध्ये जर खड्डा राहिला तर असा पेपर तरंगतो आदर, मग ह्याच्यामधनं गरम वाफ तयार होऊन ह्या दिशेनं येऊन रोपाच्या इथं जवळ बाहेर पडते. त्याच्यामुळे आपल्याला जेवढा पेपर जमिनीला चिटकून असेल तेवढी वाफ कमी तयार होते आणि रोपांना आपल्याला ते त्रास करत नाही आणि लागवड करायला पण ते सोयीस्कर जातं. कारण मोठ्या होलमध्ये बोट घालून व्यवस्थित हातानं होल करणं आणि लागवड करणं, परत त्याला ड्रिंचिंग वगैरे जे काय प्रकार करायचे ते सर्व गोष्टी त्याच्या व्यवस्थित होऊन जातात. का हे जर होल बारीक राहिलं तर रोपावर पाणी पडून रोप भाजण्याची भीती असते. आता लागवड कशी करायची त्या संदर्भात आपण पुढं पाहणार आहोत. तर लागवड करताना काय करायचं, हातानं व्यवस्थित होल करून घ्यायचं, रोप अलगद आतमध्ये ठेवायचं, अंगठ्यानं दाबायचं नाही आणि साईडनं माती टाकून फक्त प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून त्याला गच्चपणा आला पाहिजे आणि कोकोपीटची हुंडी व्यवस्थित फुटून गेली पाहिजे. स्टँडमध्ये व्यवस्थित रोप बसलं पाहिजे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस लागवड करताना मल्चिंग पेपरच्या कोण्यावर रोप लावलं जातं, मग अशा वेळेस गरम म्हणजे हवा रोपापर्यंत जाते, <clears throat> ती रोपाला त्रास करायला चालू करते. ह्या पोझिशनमध्ये कसं होतं, पेपरमधून गरम हवा आली पण तरी त्या रोपापर्यंत जाईपर्यंत ती थंड होते, रोपाला आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. या पद्धतीने लागवडीचं नियोजन धरायचं असतं. आणि बऱ्याच जणांची लागवड करताना पद्धत कशी असते तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. हे असं रोप काढायचं आणि थोडासा खड्डा करून ह्या ठिकाणी अंगठा लावून असं दाबतात. दाबलं काय होतं, ते मुळ्याशी रिटर्न मूळ पाला चालू होते, त्याला रूट कॉलिंगचा प्रॉब्लेम यायला चालू होतो. मुळांचा विकास जे खाली जायची ते मुळी व्यवस्थित खाली जात नाही, मूळ पाला चालू की उलटीवर चालायला चालू होते. झाडाची वाढबीड होण्यामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. त्याच्यामुळे आपल्याला काळजीपूर्वकरित्याच लागवड जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं करायची. सरळ सरळ अलगद खड्डा करून घ्यायचा आहे आणि साईडनं माती टाकून दाबून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने लागवडीचं नियोजन झालं की रोप आपलं व्यवस्थित सेट होऊन व्यवस्थित मार्गी लागतात.